परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका, नगरपंचायतच्या निवडणुका या वर्षी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे आणि त्या निमित्तानं विदर्भामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपल्या ताकदीवर आपली तयारी करत आहे आणि आज त्याची विधिवत आम्ही सुरुवात केली आहे. आज नागपूरच्या या मीटिंगमध्ये आम्ही फक्त आमच्या प्रत्येक जिल्ह्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे आणि आता वेगवेगळ्या जिल्ह्याची आमची चर्चा आता होणार आहे आणि नक्कीच या मीटिंगच्या नंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये पण जेव्हा आमची मीटिंग आमची होतील, जून जुलैमध्ये आम्ही सगळ्या अकरा जिल्ह्यामध्ये जाऊन येणार. त्या हिशोबाने आम्हाला वाटते की नक्कीच विदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला या निवडणुकीमध्ये चांगला प्रतिसाद मिळेल.
नागपूर महानगरपालिकेमध्ये किती सीटाची मागणी तुम्ही करणार आणि
अजून आमच्या महायुतीमध्ये संयुक्तपणे लढावा की वेगवेगळा आम्ही लढावा हे अजून आमचा काही निर्णय झालेला नाही आणि माझा असा अंदाज आहे की शक्य आहे तिथे आम्ही महायुती म्हणून आम्ही लढणार, जिथे शक्य नसेल तिथे आम्ही इलेक्शनचा निकाल नंतरही गरज पडली तर एकमेकांना सहकार्य करून महायुतीच्या लोकांना तिथे पदावर बसवण्याचं आम्ही काम करतो.
एक सर एक खंत व्यक्त केली आहे तुम्ही सभासद नोंदणीकरिता, नेमकं काय करायला पाहिजे आणि का?
सभासद नोंदणी आमच्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सुरुवात आहे आणि आतापर्यंत जे काही आमच्या नोंदणी अभियान चालू आहे, काही काही जिल्ह्यामध्ये खूप चांगलं आमच्या लोकांनी काम केलं आहे, काही जिल्ह्यामध्ये अजून आम्ही मागे आहोत, कमी आहोत. त्याच्यासाठी आजच्या हा मेळाव्याच्या निमित्त आम्ही सूचना केली आहे. अजून आमच्या सभासद नोंदणीला अजून एक दीड महिना बाकी आहे आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही सूचना केल्यानंतर आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये बैठका घेतल्यानंतर ही सदस्यता जे आम्हाला अभियान चालू आहे त्यामध्ये भरपूर आमचे लोक आमच्यासोबत जोडतील.